याजक आला, त्यांनी बघितलं, निघून गेला. पण एक शोमरोणी होता, खालच्या जातीचा शोमरोणी होता. म्हणजे बायबलमध्ये दिले तो खालच्या जातीचा होता, पण त्याला त्याचा कळवाला आला. काय आला त्याला? कळवाळा आला. आणि बायबलमध्ये दिलंय का त्याने त्याला उचललं, ज्या घोड्यावर किंवा उंटावर किंवा ज्या जनावरावर तो बसला होता त्याच्यावर त्याला टाकलं. आणि त्याने काय केलं, त्याला आश्रममध्ये घेऊन आला. आणि आश्रममध्ये गेल्यानंतर त्याच्या सगळं त्याला त्याची सेवा केली, त्याच्या जखमांना मलम लावलं, त्याची सगळं त्याला त्याला बरं केलं. आणि मग त्या आश्रममधल्या मनुष्याला म्हटला की मला या ठिकाणी मला दूर माझ्या कामानिमित्त जायचं आहे, पण मी येईपर्यंत हे पैसे घे, याची काळजी घे, याला सांभाळ, याला पूर्ण बरं कर. लक्षपूर्वक ऐका, याला तू पूर्ण प्रभू येशू म्हटला की या तिघा चौघांपैकी त्याचा शेजारी कोण?
बरं कर.
तो म्हटला ज्याने त्याला बरं केलं, ज्याने त्याच्यावर दया केली, ज्याने त्याच्यावर
दया केली.
येशू आज आमच्याकडून हीच अपेक्षा करत आहे. जे लोक त्रासात आहेत, जे लोक आजारात आहेत, जे लोक दुखण्यात आहेत, जे लोक सैतानाच्या बंधनात आहेत, त्यांच्यावर तुम्ही दया करा, त्यांच्यासाठी तुम्ही प्रार्थना करा, त्यांचं तुम्ही ओझं वाहा, त्यांच्यासाठी अश्रू गाळा, तुम्ही त्यांच्यासाठी तुम्ही त्यांना बरं करण्यासाठी तुम्ही देवाजवळ प्रार्थना करा. बायबलमध्ये दिले की तो दया करणारा मनुष्य जो प्रीती करतो त्याच्या ठाई सार्वकालिक जीवन असेल. तो येशूकडे कशासाठी आला होता? सार्वकालिक जीवन मला वतन म्हणून मिळावं, मला काय केलं पाहिजे? येशूने कुणाचं, त्या लुटारू जो लुटलेला होता त्याचा दाखला सांगितला. आज आम्हाला एकत्र येऊन, आज किती त्रासात लोक आहेत, आजारात आहेत.